नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळल्या जात असलेल्या 5 T20 सामन्यांच्या मालिकेतील तिसरा T20 कधी आणि कुठे खेळला जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत ऑस्ट्रेलिया T20 मालिका सुरू आहे. पहिला सामना पावसामुळे रद्द झाला, तर दुसरा सामना ऑस्ट्रेलियाने सहज जिंकला. त्यामुळे टीम इंडियाचे टेन्शन वाढले आहे. या अगोदरच भारतीय संघाने एक दिवसीय मालिका गमावली आहे, तर आता T20 मालिका गमावण्याची वेळ भारतावर येऊ नये यासाठी सूर्यकुमार यादव आणि भारतीय संघ तिसऱ्या T20त मैदानावर उतरणार आहे. दुसऱ्या T20त अभिषेक शर्मा वगळता सर्वच फलंदाजांनी घोर निराशा केली. सूर्यकुमार यादवपासून ते शिवम दुबेपर्यंत फलंदाजी ढेपाळली. त्यामुळे आता तिसऱ्या सामन्यात भारताला चांगली कामगिरी करावी लागेल. तिसरा T20 सामना होबार्टच्या मैदानावर 2 नोव्हेंबरला रविवारी खेळला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सामना सुरू होईल. अगोदरच 1-0ने पिछाडीवर असलेला भारत तिसऱ्या सामन्यात प्लेइंग 11मध्ये देखील बदल करू शकतो. होबार्ट T20 कोण जिंकेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.